भूतबाण्याचा, तर खरी हकीकत काय आहे?
सत्य आहे.
आणि भूतात्मा असते जगामध्ये.
आणि जे तिथं कर्म झालेलं आहे ते हकीकतमध्ये आहे. मला आढळले असे मृतात्मे.
तर नमस्कार, मी मतदार बोलतोयच्या आपल्या या भागात आपलं स्वागत. मी ashwinwakode आणि अमरावतीत जे आहे की नाही, काही दिवसाआधी म्हणजे 2-4 दिवसाआधी एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता का छत्री तलाव परिसरात भूत आहे बा. तर आम्ही हा छत्री तलाव तर परिसरात म्हणजे याच्या मागं छत्री तलाव आहे आणि छत्री तलावाचा हाच परिसर आहे, पण या ठिकाणी लोक जे आहेत ते मॉर्निंग वॉक इव्हिनिंग वॉकसाठी येत असते. या ठिकाणी एक हनुमानजीचं सुंदर मंदिर आहे आणि या मंदिरातले जे काही देखरेख करणारे आहेत ते महाराज आपल्यासोबत आहे. तर आपल्यासोबत महाराजांना आपण विचारू बा की बा खरोखर बा इथं भूत वगैरे काय भूतबाना आहे काय. महाराज, सगळ्यात पहिले तुमचं स्वागत करतो मी आणि मला फक्त एवढं सांगा बा काय 2-4 दिवसाआधीचा जो विषय आहे भूतबाण्याचा, तर खरी हकीकत काय आहे?
सत्य आहे एवढं मी ऐकलं आहे.
हां.
आणि भूतात्मा असते जगामध्ये हे खरं आहे. आणि जे तिथं कर्म झालेलं आहे ते हकीकतमध्ये आहे.
अच्छा, म्हणजे काय झालं आहे नेमकं समजा?
मला फक्त कानावर आलं, बाकी मी स्वतः जाऊन डोळ्यांनी पाहिलं नाही.
अच्छा, हां, बरं. या ठिकाणी म्हणजे आता हे हा आज परवाचा व्हिडिओ समजा, काल परवाचा 2-4 दिवसातला, असं काही आहे का बाबा खरोखर बा हे घटना तर नाही पण इथं दुसरं काहीतरी आहे बा असं?
हा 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 असे भूतात्मे अनेक आहेत तिथे.
हां, पृथ्वीवर.
हो,
तुम्हाला हा अनुभव नाही झाला का कधी भूतावर असा?
मला भूताशी काही कामच नाही पडलं म्हणजे काय,
अच्छा,
त्याच्यामुळे माझं जवळ भूत येणं शक्यच नाही.
शक्य नाही.
कारण देवाची जिथं छाया आहे, देव 24 घंटे एक क्षणही जुदा नाही.
हां हां
शंकर आणि पार्वती माझ्या सोबत असतात, तर मग मला कोणत्याही गोष्टीचं हे नाही.
हां, बरोबर. मग किती वर्षापासून राहता बाबा तुम्ही? मी तुमच्या बाबाच्या थोडासा जवळ बसतो, मला सांगा किती वर्षापासून राहता समजा तुम्ही इथं?
हा बसा.
आता हे छत्री तलाव म्हणजे बाजूनच आहे.
मला 10-11 वर्ष झाले कैलास पर्वतातून.
10-11 वर्ष. कैलास पर्वतातून आले का तुम्ही?
जी हा, मानस सरोवर, व्यास गुफा.
व्यास गुफेवरून.
हा,
म्हणजे पहिले तुम्ही कैलास सरोवर होते, कैलास जो पहाड पहाड आहे तोच ना भगवान शंकराचा आहे का नाही?
कैलास पर्वत. हो, मानस सरोवर.
तिथं तुम्ही होते, तिथं तुम्ही तपस्या केली.
हो, तपश्चर्या केली आणि आज तुम्हाला 112 वर्षाच्या वयात माझं दर्शन होऊन राहिलं.
112 वर्ष वय का हो तुमचं?
जी हा.
मग महाराज तुमचा जन्म कुठं झाला?
जन्म काशी बनारस.
काशी बनारस,
जी हा, पुरातन काशी.
पुरातन काशी.
जी हा, जिथे शिव मंदिर पुरातन आहे, जिथे द्रोणाचार्य गुरुचा अश्वत्थामा पुत्र नावाचा तो अमर असून तो तिथे येत असतो.
हा. हम्म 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 हा.
तुम्ही 112 वर्षाचे आहे म्हणता, म्हणजे 100 वर्ष आधी, आणि भारताले स्वातंत्र्य भेटून 70 वर्ष झाले, म्हणजे स्वातंत्र्याच्या पारतंत्र्याच्या 30 वर्षाचा काळ तुम्ही पाहिलाय.
जी हा,
हो, हा, कसा होता तो काळ समजा
अगदी सत्य आहे. जी हा. मी तर डोंगरात होतो.
जन्मापासूनच?
हो, जन्म झाल्यानंतर 4 ते 5 वर्षाच्या वयापासून.
अच्छा, 4 असं काऊन बा 4 ते 5 वर्षाच्या वयात तर लोक लेकराले
अरे मला कोणा ऋषींनी नेलं सोबत म्हणून मी त्यागी बनलो.
हा, अच्छा,
माझं एज्युकेशन ब्रिटिशच्या काळातलं शिक्षण माझं MSc आहे.
अरे बापरे.
जी हा.
मग MSc शिकल्यानंतर
After than BSc
after than BSc, पहिले MSc केलं, BSc केलं आणि MSc केलं मग.
जी केमिस्ट्री विज्ञान.
अरे बापरे. मग तुम्हाला इंग्रजांच्या काळातलं शिक्षण आहे, ठीक आहे, त्यावेळेस तुम्ही केमिस्ट्री मॅथ्स वगैरे केलं, मग तुम्हाला असं ते कॉलेज वगैरे पाहिलं असेल तुम्ही, तर बा संसारात जाऊ बा, मोठी नोकरी घ्यावा, जास्त पगार कमवा, असं नाही आलं का? वैराग्य काऊन आलं बा डोक्यात?
वैराग्य या दृष्टिकोनातून आलो की मी साधूच्या संगतीमध्ये होतो ना अगदी बालवयापासून.
हा, नाही पण मग तुम्ही जेव्हा शिकून राहिले होते तेव्हाही तर तुम्ही कॉलेज आणि
शिक्षण माझं त्या गुरुने केलं.
गुरूंनी केलं.
जी
हा,
मला पोस्ट ग्रॅज्युएशन त्यांनी केलं स्वतः. जो माझा गुरु होता ब्रह्मानंदी नावाचा, तो 900 वर्षाच्या वयामध्ये त्यांनी हे घेतली इच्छा मृत्यू.
हा, अच्छा, अरे बापरे. इथं तुम्ही 10 वर्षापासून आले म्हणता, 10-12 वर्ष झाले इथं समजा अमरावतीमध्ये.
हो, 1968 सालापासून,
इथं कसं येणं झालं मग अमरावतीत? नाही, 68 सालापासून 10 वर्ष कसे येणं
समजा 1968 साली आलो आम्ही या भागात.
अमरावतीत?
हो, आणि हा परिसर मला बरा वाटला म्हणून मी इथे रमलो.
हा, अच्छा, हा, अंबादेवीच्या नावानं चांग भलं.
अंबादेवीचा.
मग महाराज तुम्ही इथं आले तर मग इथं तुमचं हे राहणं खाणं जेवण?
राहणं खाणं पिणं तर प्रभू मला पुरवतो. राहणं माझं शिवमंदिरामध्ये आहे,
हा,
आपला छत्री तलावाचा पुढे जे दर्गा आहे त्या दर्गाजवळ
अच्छा, तिकडे तिकून इकडे मग हे आता हे समजा हा परिसर जो आहे ना तो छत्री तलाव, जिथून आपण गणेश छत्री तलावाचाच परिसर आहे, बरोबर आहे.
छत्री तलावाचाच आहे.
मग मला आता सांगा, ह्या मग हे भेव व्यवहार तुम्ही म्हणता का बा तिकडला प्रकार तर माहित नाही, असं काही आढळलं नाही का तुम्हाला?
मला आढळले असे मृतात्मे, परंतु मला इजा काही केली नाही.
हम्म. हम्म.
कारण
नाही, ह्या छत्री तलाव परिसरात नाही आढळले काय बा?
आहे ना,
हा,
आहेत ना, अनेक आत्मे आहेत, एकच नाही, अनेक आत्मे आहेत.
आहे. हा. हम्म.
काही लेडीज आहे, काही नर नारी आहेत, काही बालवयात आहेत.
हम्म. आहे.
परंतु मला मी देवाच्या सानिध्यात जेवढे काही शास्त्र पुराण ग्रंथ हे वाचतो आहे, त्याच्यामुळं माझ्या सानिध्यात
हम्म. हम्म. नाही, मग आता समजा तुम्ही देवाच्या सानिध्यात आहे, मायासारखा माणूस आहे बा जो सानिध्यात नसन कदाचित समजा, म्हणजे मायासारख्याच्यासाठी म्हणालो का इथं भरपूर लोक फिरायला येते.
हो म्हणजे पारिवारिक लोक आहे ना तुम्ही,
हा, नाही पारिवारिक जरी असन पण आता इथं छत्री तलावात लय लोक फिरायला येते रोजचे 100-1000 काय आहे ना, सकाळ संध्याकाळ. मग त्यातला एखादा जण नसन तर मग त्यांना काय करावं? त्यांना तर म्हणजे त्याचं तर तिची पण खराब जीवन झालं. मग तर त्याला जर समजा एखादी जवान पोरगी जर झपाटली त्यांना काय करावं?
ते इलाज आहेत ना, असे असे इलाज आहे ना.
हा.
आम्ही भूत शैतानाने दूर भागवतो
हा, नाही मग तुम्ही असं काही अधिष्ठान वगैरे असं नाही का बा इकडे बा कोणाला त्रास देऊ नका बा?
असं तर मी त्यांना बोलून चुकलो कित्येक वेळा, परंतु त्यांच्या झपाट्यात जो जीव कधी असा आला तर तो येऊन जाते कथाकार, कारण ती आत्मा भयानक असते ना, भयंकर असते ना.
अच्छा. हम्म. हम्म. हा, बरोबर आहे.
म्हणून
म्हणून बरं महाराज तुम्ही मला सांगा आता बा, आता हे तर हा विषय झाला. आता समजा आपण म्हणू का बा लोकांना आयुष्यात समाधानी सुखी राहावं बा, याच्यासाठी तुम्ही काय सांगाल लोकायले?
लोकांना मी जे ज्ञान वाटतो ते त्यांचं स्वतःचं भलं करण्याकरता.
हम्म. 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 हम्म.
तर ते काही लोक असे होत असतात की ते लवकर आत्मसात करतात त्या विद्येला, त्या गुणाला, आणि आपलं भलं करतात.
हम्म. बरोबर. हम्म.
काही लोक ना उशीर लागतो, वेळ लागतो, म्हणून त्यांना उशिरा भलं होत.
उशिरा होते
सत्य आहे गोष्ट आहे.
आहे का नाही? चला महाराज, तुम्ही लय चांगला माहिती सांगितली, लय चांगली हे दिली आहे की नाही? तर आम्ही म्हणजे आशा करतो का बा तुमची तुम्ही आशीर्वाद आम्हालाही द्याल.
अरे आशीर्वाद तुम्ही जेव्हा जेव्हा जन्म घेतला भूमीवर तेव्हा आशीर्वाद घेऊन आले सुरुवात.
आणि हा हा हा, बरोबर आहे की नाही? बरं, आमच्या दर्शकायले काय आशीर्वाद द्याल तुम्ही?
दर्शकांना आशीर्वाद हाच की चांगली गोष्ट आहे ना, हे का कार्य करून राहिले तुम्ही, लोकांपर्यंत पोचून राहिले, हे कार्य वाईट नाही आहे, अगदीच चांगलं आहे आणि सत्य कार्य आहे ना.
हम्म. हम्म. हा, पोचून राहिलो. बरोबर. हा. हम्म.
सत्कर्म करणारा जीव कधी डगमगत नाही.
नाही पण सत्य कर म्हणजे चांगले काम करणाऱ्याला फळही नाही भेटत ना हो लवकर.
फळ मिळते,
नाही लवकर नाही भेटत ना.
फळ मिळते, फळ मिळते.
आता मायाबा म्हणजे माया नाही म्हणून आपण दिले, पण असं जनरली लय वेळा असं होते का बा आपण एखादा माणूस चांगला राहते, नेहमी हे करते, पण नाही भेटत त्याला अपेक्षेनं मागच राहते लोकांच्या.
तर याचं कारण काय, तुमच्या संचितामध्ये जो योग आल्यानंतर ते तुमचं कार्य सफलता तुम्हाला प्राप्त होईल, तो योग येण्याची वेळ बाकी असते ना.
हा हम्म हम्म बाकी आहे योग. लक्षात ठेवा का बा, योग जेव्हापर्यंत येत नाही की माणसांना, पण त्याच्यासाठी मग मेहनती सोडा नाही लागत आहे की नाही?
मग मेहनत हे लगन पाहिजेत,
हा, नाही तर मग म्हणा का योग याचा आहे मेहनत बंद आहे, असं जमणार नाही
त्याला काहीच अर्थ नाही.
आहे की नाही?
बिलकुल बरोबर.
तर आपल्यासोबत छत्री तलाव परिसरामध्ये जे आहेत, या परिसरातच ज्यांचं वास्तव्य आहे ते महाराज होते. हा जो व्हिडिओ 2-4 दिवसाआधी झाला आहे, त्याचा आधुनिक जेव्हा आमच्या टीमनं छडा लावला होता तर ही इथली घटना नाही आहे, जुने व्हिडिओ आहेत, जुन्या व्हिडिओच्या जुनच व्हिडिओ ते व्हायरल झाले होते आणि त्यातून हा सगळा प्रकार इथं झाला आहे अशी अफवा पसरली होती. त्यामुळे नागरिकांच्या मनात एक संभ्रम होता, भीती होती. तर याचा खरी तथ्यता आमच्या टीमनं या आधीच पूर्णपणे तुम्हाला दाखवलं आहे, पण तरी एक लोकांना काय वाटतं या परिसरातील त्यासाठी आपण इथं आलो. अजून काही लोक जर असतील तर त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. तुम्ही कंटिन्यू हा व्हिडिओ पाहत राहा, विदर्भ मतदारला कंटिन्यू वॉच करा.